सुनीतीला ध्रुव नावाचा मुलगा होता. एक दिवस वडील सिंहासनावर उत्तानपाद बसले होते आणि उत्तम हा त्यांच्या मांडीवर बसला होता. ध्रुव तिथे गेला. बघा, 4 वर्षाचं बालक, आणि तो माझा भाऊ तिथे बसलाय म्हणून हाही त्या मांडीवर बसला. वडिलांनी बसूही दिलं, पण सवती मत्सर तो घातक आहे. त्या सुरुचीनं बघितलं, अरे म्हणले हा कसं काय मांडीवर बसला. गेली, आता लहान आहे तो तरी विचार करायला पाहिजे होता, तोही विचार तिनं केला नाही. त्याचा हात धरला आणि हिसकून बाजूला केलं. त्याला सांगितलं, ए इथं बसण्याचा तुझा अधिकार नाहीये, आणि जर तुला इथं बसायचं आहे तर माझ्या पोटी तुला जन्म घ्यावा लागेल. अपमान वाटला महाराज. आता 4 वर्षाचं मूल, मला सांगा काय मान अपमान. पण खरंच काही काही मुलं मी बघितली सेन्सिटिव्ह आहेत. हा, त्यांचा मी विचार कधी कधी करतो. आणि म्हणून पहा, आपण बोलतो ना, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. त्याचा तो स्वभाव, त्याचं नेचर, त्याची हालचाल, त्याचं कर्तृत्व खरंच काहीतरी एक वेगळं सांगून जातं. ध्रुव तिथं अपमान सहन झाला नाही, तसाच रडत रडत पाय आपटत आईकडे आला आणि आईला सांगितलं, आई माझा त्या मांडीवर, वडिलांच्या मांडीवर बसण्याचा माझा अधिकार नाहीये का? म्हणले आहे ना. मग म्हणले मला मांडीवर ना उठवलं. अरे म्हणले बरोबर आहे, तुझा खरंच अधिकार नाहीये, तू तिथं बसू शकत नाही. कारण का आई? म्हणजे मी नावडती, ती आवडती, ती जवळची आहे, मी दूरची आहे. म्हणले मी मुलगाच आहे ना. हो म्हणले तू मुलगाच आहे, पण तिथे तुझा बसण्याचा अधिकार नाही आहे. तिच्याही डोळ्यातनं अश्रू आले. मग म्हणले आई मला असं स्थान दे की जिथून मला कोणी उठवणार नाही. आई सुनीती म्हणाली, हे पहा, हे मी देऊ शकत नाही, मी समर्थ नाही. मग असं समर्थ कोण आहे? म्हणले तो परमात्मा आहे. म्हणजे तो कुठे असतो? म्हणजे जंगलात असतो, वनामध्ये असतो. असं आईचं दर्शन घेतलं आणि जे निघाला ध्रुव, पहा तुम्ही कौतुक पहा, मागे पुढे नाही बघितलं. मला असं पद पाहिजे, मला असं स्थान पाहिजे की जिथून कुणी मला, कबीर महाराज म्हणतात ना, ऐसी बोली बोलो की कोई न बोले झूठ, ऐसी जगह बैठो की कोई न बोले उठ. असं स्थान असावं की तिथून आपल्याला कोणी उचलू नये. म्हणून एखादी झोपडी आपली नावावर कायम ती असावी, असं विदुरांचंही मत आहे. विदुर नीतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, आपल्या झोपडीमध्ये खाल्लेली चटणी भाकरी ही अमृतासारखी असते.
झोपडी का होईना आपली पाहिजे. आणि ध्रुव निघाले, निघाले काही नाही, कोणाचं मार्गदर्शन नाही, काही नाही. निघाले असताना पहा, तुम्ही खरंच विरक्त झालात, तुम्ही खरंच परमार्थाच्या दिशेला लागलात ना, नक्कीच संत तुम्हाला भेटतात महाराज. फक्त घर आपल्याला सुटत नाही, कारण का घर सुट जोवरी तुम्हा मागिलांची आस तोवरी उदास होऊ नका. थोडस संसाराचा त्याग करावा लागतोच. कुछ पाने के लिए कुछ खोना पडेगा. आणि म्हणून ध्रुव निघाले आणि काय सांगावं, नारदानी बघितलं, अरे काय 4 वर्षाचं मूल आहे आणि अपमान सहन झाला नाही. नारदजी स्वतः गेले. ध्रुवांनी नारदांना बघितलं, नारायण नारायण. नारदजी आले, काय नाही दंडवतच घातला असे संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, दंडवत घातलं महाराज. दंडवत घातल्यानंतर ध्रुव उठ, कहाँ जा रहे हो? बोले कुछ नहीं, मेरी मां ने, मैं जब पिताजी के गोद में बैठा था, मेरा अपमान करके नीचे ओढ़ के गिरा दिया और मुझे कहा वहां बैठने का आपका अधिकार नहीं है, तुम्हें अधिकार नहीं है, और बैठना हो तो मेरी कोख में जन्म लो, फिर आप वहां बैठे. आणि मला अपमान तो सहन झालेला नाही. ध्रुवजी अपमान काय म्हणले, 4 वर्षाचा तर आहेच नाहीये. पण संत जे आहेत दयाळू आहेत महाराज. हे संत इतके दयाळू आहेत की तुम्हाला बरोबर त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन, योग्य दिशा देऊन तुमचं कल्याण केल्याशिवाय ते राहणार नाहीत महाराज. म्हणून जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टभीती परोपकार आहे. हे संत नारदांनी सगळं काही सांगितलं आणि द्वादश अक्षर मंत्र दिला. ओम नमो भगवते वासुदेवाय. द्वादश अक्षरी मंत्र, मंत्र सुद्धा गुरुच्या मुखातून पाहिजे बरं, मनोमार्गानं त्या ठिकाणी घेऊ नका. गुरुच्या मुखातून आलेलं जे काही मंत्र असेल तो मंत्र हा परंपरागत असतो आणि तो प्रभावी असतो. म्हणून मंत्र घेऊन प्रथम परीक्षाही घेतली. अरे तुला राज्य पाहिजे तर राज्य देतो, सगळं काही आमिष दिलं, दुसरं राज्य तुला घेऊन देतो, पण नाही, मला आता त्या परमात्म्याचंच दर्शन करायचं आहे, मी अपमानाला कधीच विसरणार नाहीये. आणि मग सगळं साधना वगैरे सांगितली आणि साधना सांगितल्यानंतर ध्रुव मधुवनामध्ये गेले, यमुनेच्या काठी मधुवन, आणि त्या मधुवनामध्ये यमुनेमध्ये स्नान केलं आणि स्नान करून एकाग्रचित्त होऊन नारायणाची उपासना करू लागले. 3 दिवस 3 रात्र काय खाल्ली? कवठ आणि बोरं खाल्ली. काय तिथं काय भाकरी आहे का काय? कवठ आणि बोरं खाल्ली. नंतर असं 6-6 महिने, एक मास कवट बोरं आणि नंतर 6-6 दिवसानंतर थोडं थोडंसं बदलत बदलत फळांवरून पानावर, पानावरून गवतावर आणि गवतावरून पुन्हा पाण्यावर. त्या ठिकाणी जो तिसरा महिना होता केवळ फक्त पाण्यावर आणि श्रीहरीची आराधना चालू आहे. ज्ञानोबारायांचं प्रमाण तुम्हाला हरिपाठ पाठच आहे, तपे वीण दैवत. असं गादीवर बसून एसी मध्ये बसून दैवत मिळणार नाही, त्याला तपच करावं लागतं. आणि श्रीहरीची आराधना. आणि चौथ्या महिन्यामध्ये मग श्वासाला जिंकण्याचा प्रयत्न केला ध्रुवानं. जिथं श्वास जिंकायला सुरुवात केली आणि नंतर नंतर पायावर, एक पायावर उभे राहिले आणि 6व्या महिन्याला अंगठ्यावर उभे राहिले आणि नंतर श्वास कोंडला, सगळ्या देवतांना त्रास होऊ लागला, सगळ्या दिग्दिशांना त्या ठिकाणी त्रास होऊ लागला. शेवटी देवाला ध्रुवाला दर्शन देण्याकरता तिथं यावं लागलं आणि आले प्रभू तिथं आले. आणि आल्यानंतर त्या ठिकाणी मैत्रेयजी सांगतात, विदुरजी, परमात्म्याने ध्रुवाकडे बघितलं आणि ध्रुवाला सांगितलं, ध्रुव मी आलेलो आहे, डोळे उघड, तुझ्या या तप सामर्थ्याने मी आलेलो आहे. ध्रुवाने हळूच डोळे उघडले, बघतो तर काय, शंख चक्र गदा पद्म धारण केलेला नारायण प्रभू समोर विराजमान आहे. आणि तो जो परमात्मा आहे काय आहे, देवता प्रगट झाली किंवा देवतेच्या दर्शनाला जर आपण गेलो ना तर त्या देवतेची स्तुती आपल्याला करता आली पाहिजे. देवतेची स्तुती. भगवान शंकराकडे गेले, तव तत्पन्न जानामी की दृशोसी महेश्वर, आहे की नाही? किंवा ओम नमः शिवाय तरी म्हणत जा. देवीकडे गेलात, नमो देव्ये महादेव्ये सर्वमंगल मांगल्ये, स्तुती करता आली पाहिजे, लक्षात घ्या. पण आता भक्त जो ध्रुव आहे काहीच नाही ना, लहान बालक आहे, काहीच बोलता येईना. असं ऐकल्यानंतर बोलायचं आहे, भगवान साक्षात शंख चक्र गदा पद्म धारण केलेले भगवान नारायणाचा अवतार त्या ठिकाणी माझ्या सन्मुख प्रगट आहे.
डोळे विस्मय करून आश्चर्य करून पाहत होते. बोलायचंय पण बोलता येईना. देवाच्या लक्षात आलं याला बोलायचंय म्हणून. म्हणून शंख होता ध्रुवाच्या गालाला लावला. ज्ञानोबाराय म्हणतात का कपोल शंके शिवतले. आणि लावल्यानंतर अहो मला स्तुती केलेली आहे भागवतामध्ये, योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. हे प्रभू, माझ्या अंतःकरणामध्ये प्रवेश करून माझी सुप्त झालेली वाणी, योऽन्त प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां, प्रसुप्त झालेली वाणी काय केलंय, संजीवयत्य अखिल शक्तिधर स्वधामना, त्या वाणीमध्ये या ठिकाणी आज चेतना आणली, जीव आणला. आणि देवा तुझ्या या कृपेमुळे या सर्व इंद्रियामध्ये काय येतं, चैतन्य येत आहे आणि ते आज मला प्राप्त झालेलं आहे. आणि तू देवा अंतर्यामी आहेस आणि तुला मी या परमात्म्याला मी इथून नमस्प्राणान नमो भगवते पुरुषाय. देवा एकस्त्वमेव भगवन्निदमात्मशक्त्या मायाख्योर्गुणयामसाध्यशेषं सृष्ट्वान्विश्य पुरुषस्तददृशेण नाने वदारुषु विभावसुद्विभासी. हे नाथ देवा, सृष्टीच्या आरंभामध्ये ब्रह्माजीची सुद्धा हीच अवस्था झाली होती, है की नाही? वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, तो सुद्धा एकटाच असा बघत होता, त्यालाही काही सुचत नव्हतं. पण देवा तू त्याच्यावर कृपा केलीस आणि तो सुद्धा या ठिकाणी बोलू लागला, त्यांनी सृष्टी निर्माण केली. आणि मग भरपूर वेगळी मोठी स्तुती आहे. आणि मग सांगितलं, ध्रुवा मी प्रसन्न झालोय, काय पाहिजे तुला? काय नाही म्हणले, हा मला माझा आईनं त्या ठिकाणी अपमान केला, त्या अपमानाचा प्रतिशोध म्हणून मी इथे आलो, मला आढळपद पाहिजे. अरे म्हणले ध्रुव मी तुला दिलं आढळपद, असं स्थान देतो की त्या स्थानावरून तुला कोणी उचलणार नाही, उठवणार नाही. म्हणून ध्रुव तारा जो आहे तो ध्रुव आहे, लक्षात घ्या, ते स्थान मी तुला देतो. पण नाही म्हणले माझे आई वडील नाराज. अरे म्हणले काही टेन्शन घेऊ नको, नारद गेलेत पुढं. नारदानी तिकडे जाऊन उत्तम सुरुची सुनीतीला सांगितलंय, तुमच्या मुलानं मोठी तपश्चर्या केली, उग्र तपश्चर्या केली, कोवळ्या वयामध्ये भगवत प्राप्ती केलेली आहे. भाग्यवान आहात तुम्ही की तुमच्या पोटी असा पुत्र जन्माला आला. आणि मग ध्रुव भगवंताची स्तुती करता करता भगवंतानी भरपूर त्या ठिकाणी वर दिले, ध्रुवलोक त्या ठिकाणी दिलं आणि सांगितलं तुझी जेव्हा इच्छा होईल तेव्हा मी तुला प्राप्त होईल.
आणि 36,000 वर्ष धर्मपूर्वक तू काय करशील, प्रजेचं राज्य शासन करशील, असा आशीर्वाद त्या ठिकाणी दिला. पुढे ध्रुव तिथून देवाचं दर्शन करून निघाले आणि राज्यामध्ये जसं प्रवेश केला, सगळीकडे पताका गुढ्या उभारल्या होत्या, अत्तराचे सडे टाकले होते, सर्व दुंदुभी वाजत होत्या, मंगलवाद्य वाजत होती. अरे ध्रुव आले, सगळ्यांनी ध्रुवाचं स्वागत केलं. उत्तानपाद होते, पिताश्री ते पळत त्यांनी उचललं त्याला आणि त्याच्या मस्तकाचं घाण केलं. आणि ध्रुव सुद्धा वडिलांच्या तिथून उतरले आणि सुनीतीकडे, आपल्या सख्या आईकडे गेले नाही, आपल्या सावत्र आईकडे गेले. कुणाकडे? त्या आईकडे गेले. का? तिच्या डोळ्यात अश्रू आले. ध्रुव, मला वाईट वाटत, तू माझ्या पाया पडतोयस, मला हा जो प्रथम सन्मान दिला त्या सन्मानाच्या योग्य मी नाही, मी तुझा अपमान केला. आई, असं बोलू नकोस, तू माझा अपमान केला म्हणून मला ईश्वर प्राप्ती झाली. जर तू अपमान केला नसतास तर मला ईश्वर प्राप्ती झाली, मी राज्य करत बसलो असतो, भांडणं करत बसलो असतो, पण तू आज माझा अपमान केलास. या अपमानाचा प्रतिशोध म्हणून मी भगवत नारद भेटले, संत भेटले मला, आणि आज ईश्वर प्राप्ती मी केली. आई, तुझी कृपा, हे उपकार कधी मी विसरणार नाही. तिनं मिठी मारली, आईकडे गेले, आईला भेटले, सगळ्यांना आनंद झाला. सर्व ग्रामवासियांनी ध्रुवाला डोक्यावर घेऊन ध्रुवाचं फार मोठं त्या ठिकाणी स्वागत केलं. आणि नंतर पहिलं नियमच होता, शैशवी अभ्यस्त विद्यानाम यौवने विशेषणाम वार्धक्ये मुनिवृत्तीनाम योगेनांते तनुत्यजाम. पूर्वी 8 वर्षाचा झाला का त्याला गुरुकुलामध्ये जावं लागत होतं. आणि